काल भारताने एक अभ्यासू अर्थतज्ञ गमावला. शांत आणि संयमी व्यक्तिमत्व म्हणून ज्यांची अवघ्या जगात प्रसिद्धी होती. इतकंच नाही तर बराक ओबामा म्हणायचे की ज्यावेळी मनमोहन सिंग बोलतात त्यावेळी अख्खा देश फक्त आणि फक्त ऐकत असतो. म्हणजेच मनमोहन सिंगांची अर्थनीती असेल किंवा त्यांच्या इतरही गोष्टी असेल, त्या सर्व गोष्टींनी देशाला फक्त आणि फक्त सावरण्याचं काम केलंय. देशाला ज्यावेळी खऱ्या अर्थानं आर्थिक नीतीची गरज होती, म्हणजे देश पूर्णपणे आर्थिक दारिद्र्यात बुडालेला होता, देशाकडे काहीच शिल्लक नव्हतं, त्यावेळी देशाला सावरलं आणि देशाला स्वतःच्या पायावर उभं केलं आणि भारताची एक सबळ आर्थिक व्यवस्था निर्माण करून दिली. ते नाव म्हणजे मनमोहन सिंग यांचं. इतका मोठा अनमोल हिरा आता भारताने गमावलाय. त्यावर अनेक नेत्यांनी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली दिली. मग ते पंतप्रधान नरेंद्र मोदी असोत, बीजेपीचे अनेक नेते असोत किंवा राहुल गांधी असो. राहुल गांधी तर असं म्हणतायत की मी माझ्या आयुष्यातला एक अनमोल मार्गदर्शक गमावलाय, अशी टिप्पणी अनेक नेत्यांनी केल्याचं दिसून येतंय. पण इतकं मात्र खरं आहे की एक इमानदार राजनेता भारताने गमावलाय. त्याच राजनेत्याचा जन्म कसा झाला, त्याने कसा संघर्ष केला, आपण संपूर्ण माहिती बघून घेऊयात या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात महाराष्ट्राचे राजकारण. पाकिस्तानच्या पंजाब प्रांतातील गाह या गावात मनमोहन यांचा जन्म झाला. दिवस होता 26 सप्टेंबर आणि वर्ष होतं 1932चं. मनमोहन लहान असतानाच त्यांची आई वारून गेली. तेव्हा मनमोहन केवळ काहीच महिन्याचे होते असं सांगितलं जातं. वडील कामानिमित्त सतत बाहेर असायचे, तेव्हा ते त्यांच्या काकाकडे राहायला गेले. तिथे आजीनी त्यांची चांगलीच काळजी घेतली, असं ज्येष्ठ पत्रकार आणि एकेकाळचे डॉक्टर मनमोहन सिंग यांचे मीडिया सल्लागार संजय बारू यांच्या the accidental prime minister या पुस्तकामध्ये नमूद केल्याचं दिसून येतंय. त्यांच्या जन्मगावी शाळा नव्हती किंवा साधं प्राथमिक आरोग्य केंद्रही नव्हतं. मनमोहन यांना उर्दू माध्यमाच्या शाळेत जाण्यासाठी रोज अनेक मैल पायपीट करावी लागायची. गावात वीजही पोहोचली नव्हती. तेव्हा मनमोहन यांनी रात्री रॉकेलच्या दिव्याखाली अभ्यास केला. लहानपणापासूनच ते चिकाटीने अभ्यास करायचे. स्वभावाने शांत असलेले मनमोहन अभ्यासात मात्र प्रचंड हुशार होते. 1947च्या फाळणीनंतर मनमोहन कुटुंबियांसोबत पाकिस्तानमधून भारतात पोहोचले. भारतात आल्यानंतर ते पहिल्यांदा हल्द्वानी, उत्तराखंड येथे निर्वासित छावणीत राहिले. फाळणीच्या तणावामुळे त्यांना पाकिस्तानमध्ये असताना बोर्डाची परीक्षा देताच आली नाही. त्यामुळे भारतात आल्यावर सिंग यांनी बोर्डाची परीक्षा दिली. तसंच पंजाब विद्यापीठात उच्च शिक्षणासाठी देखील ते गेले.
असं ज्येष्ठ पत्रकार मानिनी चॅटर्जी यांनी BBC मराठीशी बोलताना सांगितलं होतं. डॉक्टर सिंग 1991मध्ये केंद्रीय अर्थमंत्री झाल्यानंतर त्यांनी दिलेल्या मुलाखतीमध्ये सविस्तर ते बालपणाबद्दल बोलतात आणि त्यांच्या काही आठवणी देखील सांगतात. भारतात आल्यावरही सिंग यांच्या घरची परिस्थिती अत्यंत हलाखीची होती. निर्वासित छावणीनंतर ते अमृतसर, पाटियाला, होशियारपूर आणि चंदीगड इत्यादी अनेक ठिकाणी राहिले. घरची परिस्थिती हालाकीची होती तरीही डॉक्टर सिंग यांनी पंजाब विद्यापीठातील त्यांचे शिक्षण पूर्ण केल्यानंतर केम्ब्रिज विद्यापीठ आणि ऑक्सफर्ड विद्यापीठात जाऊन अर्थशास्त्र विषयात उच्च शिक्षण घेतलं. यामागे एक महत्त्वाचं कारण होतं, ते म्हणजे त्यांना शिक्षणासाठी मिळालेली स्कॉलरशिप. कॅम्ब्रिज आणि ऑक्सफर्डमध्ये जाऊन शिकायची माझी परिस्थितीच नव्हती, पण भारतात आल्यावर मी चांगला अभ्यास केला, सोबत मला नशिबानेही साथ दिली, मी स्कॉलरशिप मिळवल्या. डॉक्टर मनमोहन सिंह यांनी अमेरिकन पत्रकार चार्ली यांच्याशी बोलताना दिलेली ही माहिती आणि त्यांनी याचबरोबर बालपणीच्या अनेक गोष्टीसुद्धा सांगितल्याचं दिसून आलं. डॉक्टर सिंग सप्टेंबर 2004मध्ये UNGAच्या आमसभेसाठी अमेरिकेत गेले असताना त्यांना एका मुलाखतीत प्रश्न विचारला की भारत देश गरीब का आहे? त्यावर ते उत्तर देताना म्हणाले की भारत देश गरीब का आहे हे समजून घेण्यासाठी आपण अर्थशास्त्राचा अभ्यास घेतला पाहिजे आणि तो अभ्यास आपण अंमलात देखील आणला पाहिजे. पण गरीब घरातून पुढे आलेले डॉक्टर सिंग मात्र भांडवलशाहीचे पुरस्कर्ते होते. देशाचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी भांडवलशाहीची गरज आहे असं त्यांचं स्पष्ट मत होतं. 1991मध्ये केंद्रीय अर्थमंत्री असताना देशाची अर्थव्यवस्था डॉक्टर सिंग यांनी जगासाठी खुली केली आणि देशात उदारमतवादाचं वारं वाहू लागलं. याविषयी पत्रकार चार्ली यांनी त्यांना एक प्रश्न विचारला की तुम्ही एवढ्या हालाकीच्या परिस्थितीतून पुढे आला तरीही तुम्ही भांडवलशाही आणि मुक्त बाजारपेठेवर इतका विश्वास का ठेवला? भारतात गरिबी आणि असमानता मोठ्या प्रमाणात आहे, ती सुधारण्यासाठी समाजवाद आणि नियोजनबद्ध अर्थव्यवस्था याचा तुम्ही का विचार केला नाही किंवा याचा तुम्ही का स्वीकार केला नाही? त्यावेळी उत्तर देताना डॉक्टर सिंग म्हणाले की आर्थिक समानता ही एक अशी गोष्ट आहे ज्याची आम्हाला सतत चिंता वाटत आहे, पण माझ्या मते भांडवलशाहीमध्ये मोठ्या प्रमाणात गतिशीलता आहे, म्हणजे डायनॅमिझम आहे असं दिसून आलं. त्यामुळे कदाचित गरिबी दूर होण्यात मदत होऊ शकते असं स्पष्ट मत मनमोहन सिंग यांनी मांडलं. इतकंच नाही तर अमेरिकेचे अध्यक्ष बराक ओबामा म्हणायचे की ज्यावेळी मनमोहन सिंग बोलतात त्यावेळी देश संपूर्णपणे ऐकत असतो.
ज्यावेळी त्यांनी अर्थव्यवस्थेच्या अनेक नीती सांगितल्या किंवा अनेक नीती आखण्यास सुरुवात केली, त्यावेळी देशातल्या अनेक लोकांनी किंवा त्यांच्याच पक्षातल्या अनेक लोकांनी त्यांना थेट विरोध केल्याचं देखील त्यावेळी दिसून आलं. मात्र मनमोहन सिंह यांनी कोणत्याच विरोधाकडे कधीच लक्ष दिलं नाही. मनमोहन सिंह यांना त्या काळात मस्करी म्हणून मौन सिंग असं सुद्धा म्हटलं जायचं, कारण ते फार कमी बोलायचे आणि कृती जास्त करायचे. त्यामुळे त्यांची लोकप्रियता फक्त भारतापुरतीच नाही तर जगामध्ये देखील होती. इतर देशातून ऑक्सफर्ड सारख्या युनिव्हर्सिटीतून शिकून आल्यानंतर खूप मोठ्या प्रमाणातल्या खूप मोठ्या पगाराची नोकरी ते त्या ठिकाणी करू शकले असते आणि स्वतःचा उदरनिर्वाह अगदी लक्झरियस पद्धतीने करू शकले असते. मात्र त्यावेळीही त्यांनी भारताचा विकास केला आणि भारताला स्वतःची कर्मभूमी समजलं आणि ऑक्सफर्डमधून आल्यानंतर तिथून घेतलेल्या डिग्रीचा वापर त्यांनी भारताच्या विकासासाठी केला आणि भारताला एक गतिशील अर्थव्यवस्था निर्माण करून दिली. अशा ग्रेट अर्थतज्ञाबद्दल तुमचं काय मत आहे? यांच्या जर तुमच्याकडे काही आठवणी असेल तर कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी महाराष्ट्राचे राजकारण या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.